नमस्कार मंडळी, गुड इव्हिनिंग. तर हा आहे माझा यूट्यूबसाठी पहिला ब्लॉग किंवा व्हिडिओ. मी राहते ॲक्च्युली पुण्यामध्ये आणि मी लहानाची मोठी झालेली आहे ते पण शहरामध्ये, पण मी लग्न करून आली आहे ते आहे खेडेगाव आणि माझं जे घर आहे ते आहे शेतामध्ये. म्हणजे चारी बाजूनी असं शेत आहे आणि बरोबर मध्ये माझं घर आहे. तुम्ही बघू शकताय साईडला पण किती ग्रीनरी आहे आणि सूर्यप्रकाश वगैरे. तर ह्या वातावरणाच्या मी तर प्रेमात पडले असं म्हणू शकते. सकाळी आणि संध्याकाळी इव्हिनिंगचं वातावरण इतकं सुंदर असतं. थंडी पण खूप आहे. सकाळी उठल्यावर थंडी खूप वाजत असते पण खूप छान वाटतं. मनाला जी शांतता मिळते ना ती खरंच ऑसम आहे. सेम संध्याकाळीसुद्धा असं वातावरण इथे असतं. मी शहरात लहानाची मोठी झाले त्यामुळे मला खेडेगाव किंवा शेत ह्या गोष्टींबद्दल इतकं आवड किंवा प्रेम नव्हती असं म्हणू शकते मी. पण आता जेव्हा मी ऑलमोस्ट दोन वर्ष झालं मी इथं राहते. ॲक्च्युली मी इथं नाही राहत, मी पुण्यात राहते, पण मी कधीतरी इथं येते, काही दिवस राहते तर खूप छान वाटतं. आणि मला या वातावरणामुळे आजकाल ह्या गोष्टी खूप मी आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप जवळचं कनेक्शन झाल्यासारखं मला वाटतंय. सो मी तुम्हाला आता दाखवते आमचं शेत, काय काय गोष्टी आहेत आणि मी एक्सप्लोअर करणार आहे. तुम्ही पण बघा माझ्यासोबत. तुम्हाला पण काही लोकांना हा अनुभव घेता येत नसेल, बरेच लोक सिटीमध्ये राहतात, पण मी सगळीकडे राहते. मी सांगली ते पुण्यात आहे आणि मी इकडं गावी पण आहे असं. तर तुम्ही आता माझ्याशी कनेक्ट राहा. मी तुम्हाला दाखवते माझ्या आजूबाजूचा परिसर, आमचं शेत आणि वातावरण किती सुंदर आहे. तुम्ही पण फील घ्या वातावरणाचा. चला बघूया आपण. सूर्य बघा आपल्याला दिसत आहे, किती छान आहे. त्याचा कलर एखादं फळ लागल्यासारखं वाटतंय आणि तोडून आणावंसं वाटतंय. आणि ही आहे आमची शेती. मी आता आहे टेरेसवरती उभी आहे आणि हे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आम्ही इथं लावलेल्या आहेत, ज्यामध्ये ज्वारी आहे, लसूण आहे, परत भेंडीची झाडं आहेत, हत्ती घास आहे ज्या आमच्या म्हशींसाठी लागतो आम्हाला. आणि हे जे चिंचेचं झाड दिसतं ना ते खूप वर्षापूर्वीचं आहे, खूप मस्त आहे कारण आणि मला ते खूप आवडतं कारण ते खूप जास्त सावली देतं आणि चिंचा पण देतं म्हणून. आता तर हे बघा, ही आहे ज्वारी. आता हे काही काही ज्वारी अशा पडलेल्या आहेत. तर त्याचं कारण काय आहे, काल जो आमच्या इथे ट्रक आला होता शेणाचं खत भरण्यासाठी, त्यांच्यामुळे बिचारे हे पडलेले आहेत. आता आता हे यांना उठवता तर नाही येणार, पण ह्याचा आम्ही दुसरा उपयोग करणार आहे की आता हे कट करायचं आणि म्हशींना घालायचं. इकडे आहे आमचा गोठा, तिकडं आहेत चार म्हशी आहेत आमच्या आणि हे आता आम्ही वैरण म्हणून याचा वापर करणार आहे. ज्वारीच्या शेजारी लावलेल्या आहेत मिरच्या, ज्या फक्त घरी यूज करण्यासाठी आम्ही लावलेल्या आहेत. या आम्ही विकणार वगैरे नाही आहोत. विदाऊट औषध मारलेल्या गोष्टी आहेत या सगळ्या. आणि मिरच्यांच्या पलीकडे आहे लसूण, तो पण फक्त घरगुती वापरासाठी आम्ही लावलेला आहे. त्यांना औषध वगैरे काहीच मारलेलं नाही आहे. हे आता खूप फ्रेश दिस असे टोटल सहा ओपं आहेत इथे. आणि लसूण, लसूणच्या शेजारी लावलेला आहे हरभरा. हा आहे हरभरा. हा इथून ते इथपर्यंत पूर्ण हरभरा आहे. आणि त्या हरभऱ्याच्या पलीकडे तिकडं जे दिसतंय तो हत्ती घास आहे, जो की म्हशींचा चारा किंवा त्या आमच्या म्हशींचा खाऊ आपण म्हणू शकतो. बघताय ना तुम्ही किती जास्त सुंदर व्ह्यू आहे. खूप छान वाटतंय, गार वातावरण आहे आणि इकडं फिरत राहावं असं वाटतंय. म्हणजे मन एकदम प्रसन्न होऊन जातं. लसणाच्या सोबतच शेजारच्या ओप्यामध्ये लावलेली आहे मेथी आणि मेथीच्या साईडला आहे रताळ्याचे वेल. हे वेल, या वेलांची स्टोरी काय आहे, हे आम्ही ॲक्च्युली आणलेले आहेत विजापूरवरून. हे ॲक्च्युली पांढरे वेल, पा पांढरे रताळे आहेत. परत इकडे आहे पेरूचं झाड, लिंबूचं झाड आणि हे जे उंच उंच दिसत आहेत ना लंबू लंबू, ते आहेत भेंडीची झाडं. आमच्या इथे ना आंब्याची झाडे खूप आहेत. झाडे इकडे दोन आहेत, सोबतच इकडे पण आहेत. हे बघा, खूप सारे झाड आहेत आंब्याचे. आता ॲक्च्युली त्यांना मोहर लागलेले आहेत, छोटे छोटे फुले पण आलेली आहेत. हे बघा, खूप जास्त फुलं पण आलेली आहेत, पण काही कारणास्तव ते गळतात आणि आंबे म्हणावे तितके नाहीत लागत. येस, अजून फ्रंटला इकडे पण आहेत बरेच आंबा, चिक्कू, पेरू, लिंबू वगैरे खूप गोष्टी आहेत आणि त्या साईडला पण आहेत.
छान वाटतं ॲक्च्युली, म्हणजे ताज्या ताज्या गोष्टी तोडायच्या, मस्त अशी फ्रेश भाजी करायची आणि ना फ्रेश असतं, ताजं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औषध मारलेलं नसतं, त्यामुळं गोष्टी बनवायला पण आणि खायला पण खूप जास्त मजा येते. माझं जे घर आहे ना ते पण इथेच आहे असं. तर हे या गोष्टी सगळ्या अशा आहेत, मला खूप आवडायला लागलं आहे. आणि आता यूट्यूबसाठी काय करायचं तर असं सहज फिरता फिरता वाटलं की करावा व्हिडिओ. तर गाईज अशा आहेत आमच्या इथल्या गोष्टी. अजून दाखवण्यासारख्या आणि सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, तर मी परत नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईन त्यासाठी. आणि आजसाठी इतकंच, बाय. तोपर्यंत तुम्ही स्टे ट्यून राहा, मला माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका.